सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
निसर्गाची किमया उद्घाटनाच्या दिवशीच केली निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल. तिकीट घराच्या मुख्य दारातच पाण्याच्या गळतीने प्रवाशांचे स्वागत. अमृत भारत योजनेअंतर्गत मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचा पुनर्विकसित समारंभ दूरदृश्य प्रणालीद्वारे पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या हस्ते संपन्न झाला. अशातच उत्तमपणे सजावट केलेल्या तिकीट घराच्या मुख्य प्रवेशद्वाराचे निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचे दिनांक 21 मे रोजी सायंकाळी झालेल्या अवकाळी पावसाने पोलखोल केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र modi यांनी राजस्थानच्या बिकानेर येथे एकूण 26,000 कोटींच्या देशाच्या 18 राज्यातील 86 जिल्ह्यातील 103 रेल्वे स्थानकाचा समावेश असून मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील मूर्तिजापूर रेल्वे स्थानकाचे आभासी पद्धतीने उद्घाटन केले. या कार्यक्रमास आमदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे यांनी रिबीन कापून प्रत्यक्षात उद्घाटन केले. अमृत भारत स्टेशन योजनेत मध्य रेल्वेच्या भुसावळ विभागातील सावदा, मूर्तिजापूर, धुळे, लासलगाव व देवळाली या रेल्वे स्टेशनचा समावेश आहे. मात्र मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर चक्क उद्घाटनाच्याच दिवशी निसर्गाने आपली किमया दाखवीत 13 कोटी रुपये खर्चून करण्यात आलेल्या विकास कामाच्या भ्रष्टाचाराचे भिंग फोडत निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल केली आहे. करोडो रुपये खर्चून मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर बांधण्यात आलेल्या नवीन तिकीट घर इमारतीचे व दोन्ही मुख्य प्रवेशद्वारचे छत पावसाच्या पाण्याने गळत असल्याने येथे येणाऱ्या प्रवाशांचे स्वागत पाण्याच्या गळतीने होत असल्याने कंत्राटदाराने या कामात मोठा भ्रष्टाचार करत निकृष्ट दर्जाचे काम झाल्याचं संतप्तजनक प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होत असून या गांभीर्याकडे विद्यमान आमदार अनुप धोत्रे, आमदार हरीश पिंपळे व भुसावळ विभागाचे विभागीय रेल्वे प्रबंधक इति पांडे जातीने लक्ष घालून संबंधित ठेकेदारावर कारवाई करतील का याकडे मूर्तिजापूरकरांचे लक्ष लागले. जागर जनस्थानकरिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.